जय गोर जय सेवालाल जय नायक काशीनाथ मार भाई सगाशिळ चार ल प्रत्येक तांडेर प्रत्येक याडी भिनेर, नाने मोटेर, डाय साणेर हर गोर भाई भिनेर माथेर माथेरमयी एकच विचार चालव्हा मराठा समाज हैदराबाद गॅजेट येर भरोसे पर म्हणून आरक्षण गोच पच आपण समाज बी होतं एस टीम हेतो आपले समाजन बी आरक्षण म्हेनचा आहे रिझर्वेशन म्हेनचा आहे एकच विचार हर एकर माध्यम चालूच चा। आणि येरो एकमेव कारण वरले काळेर मी आबेर एक विचार धनेपुरी जे घटना घडी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन किदो ओर वडीती मराठा समाजनं आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करण आपले समाज आरक्षण प्रती पहिली बार आत्रा मोठे प्रमाणेमयी एक जागृती आईच एक हलचल मजगीच हे वाते सारो शेर आघाडी मनोज जरांगे पाटील मने कंती अभिनंदन करू चु की किमान वोरवडित का वेणी पहिली बार आत्रा मोठे प्रमाणे माहीत आपले समाजेर यष्टी आरक्षण मळीचा हे वाते सारो आवडा मोठे प्रमाणे माही एक घणे मोठी लहर आवगीच चळवळ वीर चालरीच प्रत्येकेर मनर आरक्षणेर आरक्षण बाबतीत विचार आव जना मन जरांगे पाटील आरक्षण मळगो किंवा मराठा समाज न आरक्षण मळान दिनो जना ती लारेर तीन चार दने ती रोज सो डोळस सो डोडस डोडस दिस फोन कॉल मन आरेच आणि एकच केरेच की भैया तम काहीतरी करो तम कधीतरी मुंडांग हो तमने काही ना काही कळू लागेय आरक्षणेर बाबती मग तम कधीतरी पुढाकार लो करण कंटिन्युअस फोन चालरायचं सारखे फोन चालरायचं हे सारी वात धनेम लेता आणि मला आत्राच केअरचं सारी मार गोर भाई ना की भाइयों मार याडीओ भाइयो भिनो लस्कर हो ही विषय केवळ भावनिकता ती सुटेवाळा भावनिक कोणी विषय घणो मोठोच करता येण आपल्यानं जोश आणि होश एव समन्वय रखाडन एक एक पग आंग मिळणो लागेय मग गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजानं भरोसो दुचू की ये जो काही विषय विषयच हे विषय गोरसेनावड वडीती टक्का पूर्ण ताकदेत ये विषय आम हाताळ्या वाळाचा सहभागी आहे आणि यथाशक्ती जत्रा शक्यच उतरा हर एक वाद करेवाळचा का तो ये विषय गोरसेना गोरसेनावडीती अनेक नाळी नाळी प्रकारे आपण आंदोलन कितीचा आणि आब तो ही घडी चाल आईच जण आपण गोरसेनावडीती आम कधीच लार पडेवाळची एक विश्वास एक भरोसो ठिकाण्यापेरोच परंतु लोकूर भावना ध्येनेम लेताळे एक वाद मन आता जरूर केवच इ काही एकले दुखलेर लढाई एकले नी एकले गोरसेनावडीती बी शक्य हेवाळ छि नी हमारो सेरो सहभाग येणो लागेवाळ छ हर एक घटकेर समाजेमा हर एक क्षेत्रेमय लोकुरो सहभाग सहकार्य समन्वय सोबत आन सारी मळण मळण कर्या तोच ई वात हेवाळ च परंतु लोकुर्मय सध्या खणो उताळपणो दखारो च करताळीन किमान ये वातेनं सुरुवात वेजायचा आहे ती वात धेनेमले तळेन लोकुर भावना दे नेम लेताईन गोर सेना वडीती बुधवारी 10 तारखेना प्रत्येक तालुकार ठिकाणे पर तहसीलदार जिल्हार ठिकाणे पर जिल्हा अधिकारीना निवेदन दे मावळोच जन मार सारीज गोर भाई बहिनेना विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाणेर माही निवेदन देर सोबत सोबतरियो किमान हजार 1500 1500 हजार लोक उपस्थित रेताईन निवेदन देन सहभाग दियो આપણો એક શરૂઆત એક ઘડી સો ઘડી માર ને કચર જની આ બી ઘડી ડગર તો પીડી ડગર જાવ છે ઘરની ઘડી આપણે જાહેર છે નહી એનો મોકો એ જે આવ્યો છે એ મોકેરો ફાયદો આપણો વઠાવવા आणि पूर्ण ताकदे ती आंदोलने सुरुवात करूया जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ